नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बंट्या गेला पोरगी पाहायला धमाकेदार भन्नाट कॉमेडी याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. चिंगे, तुझ्या मुलाकडून काय अपेक्षा आहेत आता सांगून दे. तुमच्या मुलाला घरातील सगळी कामं येतात का? हां, मला घरातील सगळी कामं येतात. सडा टाकणं, सारवणं, पोळ्या काढणं, संडास साफ करणं, भांडी घासणं, कपडे धुणं, सगळी कामं येतात. आता सरकारी नोकरीवाली बायको भेटणार आहे, मग घरातील कामं करायची काय लाज आहे? सरकारी नोकरी, पैसाच पैसा, मोजता नाही येणार एवढा पैसा. वा रे वा, बायकोच्या बैला अजून लगीन नाही झालंय नाही, आतापासून बैल झाला बायकोचा, कपडे धुईन ना संडास साफ करीन. पण माझी एक अट आहे, मी लग्नानंतर साडी नाही घालणार. काय साड्या घालणार नाही? मग काय उघडीच फिरणार आहेस गावभर? अरे टकलू, मी लग्नानंतर ड्रेस घालीन, जीन्स घालीन, टॉप घालीन, पण साडी नाही घालणार. चालेल चालेल, मला कायच अडचण नाही. अरे खेकड्या, तुझी बायको गावात जीन्स घालून फिरील तर लोक काय बोलतील आपल्याला? ओ डॅडी, मला तिच्या संग लगीन करायचं आहे, लोकांना नाही. आणि मला काय अडचण नाही, मग लोकांना काय अडचण आहे? आता बंट्यानी तर ठरवलंयच हिच्या संगच लगीन करायचं आहे, मग जरा घ्यायचं ना द्यायचं पण बोलून घ्या. द्यायचं घ्यायचं म्हणजे हुंडा का? काय हुंडा मागता वय तुम्ही? थांबा, तुमच्यावर केसच टाकते. चुप रे तू चुप, पनवती कुठला. आधीच इथं माझ्या पोराचं लगीन जमत नाही, आता इकून तिकून कसं तरी लगीन जमायला लागलंय आणि तू आम्हाला जेलमध्ये पाठवतो का चक्की पिसायला? नाही नाही, हुंडा नाही पाहिजे. या खुळखुळ्याच्या बोलण्याकडं तुम्ही लक्ष नका देऊ, याच्या गोट्या आटपेल आहेत, याला राहून राहून झटका येतो. तरी याला बघितल्या बघितल्या मला वाटत होतं हे पागल आहे म्हणून. ए बुडवक, ज्यादा बोल मत, तू पागल तेरा पुरा खानदान पागल. ए गणप्या, जरा गप बस की, दोस्त आहेस का दुश्मन आहेस हा? इथं जर माझं लगीन नाही ना जमलं तर डॅडी बोलले होते का तुला सिंदूर लावून गावात सांड सोडीन, मग माझं लगीनच होणार नाही. भाई, सिंदूर लावून हिंड गावात सांडासारखा, पण या पोरीसंग लगीन नको करू, वाट लावेल तुझ्या आयुष्याची ही पोरगी.
या माकड तोंड्याला कशाला आणलंय तुम्ही? यो तुमच्या पोराचं लगीन नाही होऊन देणार. ए खुळखुळे, तुझं तोंड बंद ठेव, नाहीतर आता माझा हात उठील हो तुझ्यावर. नवरदेव, यो तुमचा मित्र काही तुमचं लगीन होऊन देणार नाही, लयच पागल दिसतोय. नाही नाही सासरे बुवा, तसं काही नाही. माझ्या मित्राला माझी लय काळजी आहे ना, म्हणून तो तसं बोलतोय, खात्री करून घेतोय. ए बंट्या, तुझ्या मित्राला नीट सांग, लगीन तुला करायचं आहे, त्याला नाही एवढी खात्री कराय. नवरदेव, तुम्हाला आमची चिंगी पसंत आहे का? हो हो सासरे बुवा, मला पोरगी पसंत आहे. पोरी, तुला आमचा बंट्या पसंत आहे का? इश, मला लाज वाटते. <laughs> पसंत आहे मला पोरगा. बंट्या, अजून एकदा विचार कर, आयुष्य काढायचं आहे. अरे काळ तोंड्या, तुला गप नाही बसतायत का? नुसता मधी मधी बघ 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 करतो, ग बस. अभिनंदन पाहुणं, तुम्ही आता आमचे याही होणार याही. पती पत्नी राजी तो क्या करेगा ये काजी. पाहुणं, आता लगीन तर जमलं, मग आता लगीन कधी करायचं? आताच लगीन लावून दिलं तरी मला काय अडचण नाही. नवरदेव तर गुडघ्याला बाशिंग बांधूनच बसलेत. अरे खुळखुळ्या, जरा दम घे. पाहुणं, तुम्हाला फोन करून तारीख सांगतो लग्नाची. हां, लवकरच सांगा म्हणजे, नाहीतर दुसरीकडे सेटिंग जमायची. ओ सासरे बुवा, दुसरीकडं कसं जमल? चिंगी फक्त माझीच आहे आणि माझीच राहणार सासरे बुवा. ओ पाहुणं, आमच्याकडून लगीन फिक्स आहे, दुसरीकडे सेटिंग नका लावू तुम्ही, आमच्याकडून फिक्स आहे. चला बाबा, डोक्याचं टेन्शन गेलं. आमच्या या कार्टीला भेटला नवरा एकदाचा. हो हो सासरे बुवा, मी चिंगी संगच लगीन करणार आहे. आईला माझी बायको सरकारी नोकरीवाली, पैसाच पैसा येईल आता, मोजता नाही येणार एवढा पैसा. चला मग पाहुणं, येतो आता आम्ही. फोन करू तुम्हाला उद्याला, तारीख सांगू उद्या फोन करून. हो हो पाहुणं, या या, उद्याला नक्की फोन करून तारीख सांगा. चिंगे, बाय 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 बाय. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटू पुन्हा, बाय बाय.